नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, अगोदर उच्च दर्जाचे शिक्षण घ्या, मग पोटापाण्याचा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बना. बांधवांनो, अगोदर उच्च दर्जाचं शिक्षण घ्या, मग पोटापाण्याचा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बनवा. कारण उपाशी पोटी बनलेला कार्यकर्ता हा लाचार बनण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, अगोदर उच्च दर्जाचं शिक्षण घ्या आणि मग पोटापाण्याचा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बना. कारण उपाशी पोटी बनलेला कार्यकर्ता हा लाचार बनण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन उच्च शिक्षित तरुण राहत होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदवी शिक्षण सर्व काही सोबत झालं. विशेष म्हणजे दोघंही राष्ट्रीय पक्षाचे काम करत होते, वेगवेगळ्या दोन राष्ट्रीय पक्षाचे काम करत होते. परंतु मग काही जिल्हा परिषदला, पंचायत समितीला किंवा ग्रामपंचायतीला कुठेही पक्षाचं काही काम असलं, कुठे जायचे, काय करायचे, कुठे मिटिंग असले अटेंड करायचे, पक्षाच्या काही हे करायचे. एक काय करायचा, घरचे कामं करायचा, म्हणजे घरच्या शेतीतल्या वाड्यातले म्हणा का दुसरे म्हणा, कोणते दुखासुखाचे याचे ते कामं करायचा, सर्व काही काम करायचा आणि मग पक्षाचं काम करायचा. आणि एक मात्र ना घरचेही कामं करायचा ना काही करायचा, फक्त फक्त पक्षाचं काम करायचा, पक्षाचं काम करायचा. जे पक्षाचंच फक्त काम करायचं त्याची आर्थिक परिस्थिती हालत हालत गेली आणि जो सर्व काही करत होता त्याची आर्थिक परिस्थिती चांगली झाली आणि त्याचा प्रचार आणि प्रसारही झाला, पक्षाचंही काम करत मला त्याचं नावही झालं आणि पुढं भविष्यात तो पुढेही गेला. म्हणजे पक्षानं त्याला मस्त मोठ्या पदावरही नेलं आणि याला मात्र याची आर्थिक परिस्थिती ढासळली आणि याला खाली घसरला. त्यामुळं हा अशात हे बोलू लागला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की अगोदर उच्च दर्जा शिक्षण घ्या, मग पोटा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बना. कारण उपाशी पोटी बनलेला कार्यकर्ता लाचार बनण्याची दाट शक्यता असते बांधवांनो. म्हणून कृपया तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की अगोदर उच्च दर्जा शिक्षण घ्या, मग पोटा प्रश्न सोडवा आणि मग कार्यकर्ता बना. आणि कारण उपाशी पोटी बनलेला कार्यकर्ता लाचार बनण्याची दाट शक्यता असते. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं तुम्हाला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिवाय तुमच्या कामाचं नाही.
तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाजरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून एवढं शिकणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा इकडेबद्दल.